City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागात कार्यरत भ्रष्टाचाराचे शिरोमणी आणि अत्यंत बेशरमपणे भ्रष्टाचार करणाऱ्या मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी कारवाईत मोठी दिरंगाई करण्यात येते आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज एकीकडे सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहे, तर दुसरीकडे या संदर्भात प्रत्यक्ष पुराव्यांसह जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अमरावती महसूल आयुक्त आणि एसीबी यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात आलेली आहे. असं असलं तरी टेकाळ्यांवर कारवाई करण्यात मोठी दिरंगाई होत आहे. यावरून बुलढाणा ते अमरावतीपर्यंत महसूल विभागाचा ढिसाळपणा उघड होतोय, तर दुसरीकडे टेकाळ्यांसारखी भ्रष्टाचाराची घाण काही केल्यास साफ होताना दिसून येत नाहीये. विजय टेकाळे यांनी आपल्या अनेक वर्षांच्या महसूल विभागातील सेवा काळात भ्रष्टाचाराचे प्रचंड असे विक्रम प्रस्थापित केले आहेत. अत्यंत कोडगेपणानं त्यांनी भ्रष्टाचार केलाय. कुठलीही लाज शरम न बाळगता भ्रष्टाचार केलेला या अधिकाऱ्यानं प्रशासनाला आपल्या खिशात ठेवलं आहे की अशी शंका आता येऊ लागली आहे. टेकाळे यांनी म्हसला बुद्रुक येथे कार्यरत असताना त्यांनी चांडोळ भाग एक आणि चांडोळ भाग दोन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन केलंय. ज्या सरकारी नोकरीत आपण आहोत त्या सरकारचे नियम पायदळी तुडवताना या माणसाला कसलीही लाज वाटली नाही. टेकाळे यांनी तुकडेबंदीचं उल्लंघन बेकायदेशीररित्या अनोंदणीकृत वाटणीपत्राचे एक दोन नव्हे तर तब्बल पन्नास फेरफार मंजूर केले. या माध्यमातून टेकाळे यांनी ज्या शासनाचा पगार खातात त्या शासनाच्या महसुला लाखो रुपयांचा चुना लावलाय. एकीकडे शासनाचा पगार गिळायचा आणि दुसरीकडे जोरदारपणे भ्रष्टाचारही गिळायचा असा आदर्श प्रकार टेकाळे यांनी केलाय. यावरून टेकाळ्यांमध्ये किती अत्युच्च कोटीचा बेधडकपणा आहे याचा अंदाज सुज्ञ वाचकांना येऊ शकतो. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं या संदर्भातील सर्व माहिती ही जिल्हाधिकारी बुलढाणा तसेच विभागीय महसूल आयुक्तांसह अमरावती एसीबी यांना पुराव्यानिशी दिली आहे. खरे तर भ्रष्टाचाराची एवढी कृष्णकृत्य केल्यानंतर टेकाळ्यांसारख्यांवर तात्काळ बडतर्फीची कारवाई होणं अपेक्षित होतं. मात्र महसूल विभागाची संपूर्ण यंत्रणाच आतून किडल्याचा प्रत्यय सध्या येत आहे. कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चक्क झोपेचं सोंग घेतलाय. अधिकाऱ्यांनी आपल्या डोळ्यावर झापड लावून घेतली असल्या कारणानं त्यांना टेकाळ्यांचा भ्रष्टाचारच दिसून येत नाही. यावरून हे स्पष्ट होते की महसूल विभागातील बरेच अधिकारी देखील टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारात शेअर होल्डर म्हणून कार्यरत आहेत. कारण टेकाळे भ्रष्टाचारात अडकले तर काही अधिकारी देखील चौकशीच्या जाळ्यात येणार आहे. त्यामुळे कारवाईच करायची नाही अशी भूमिका सध्या अधिकारी घेताना दिसून येत आहेत. टेकाळे यांनी या तुकडेबंदी अधिनियमाचं उल्लंघन करत अजीर्ण होईस्तोवर भ्रष्टाचार केलाय. त्या भ्रष्टाचारातून त्यांनी प्रचंड अशी बेनामी संपत्ती जमवली आहे. आपल्या स्वतःच्या आणि इतर नातेवाईकांच्या नावावर त्यांनी ही संपत्ती केली आहे. विशेष म्हणजे भ्रष्टाचाराची घाण प्राशन करून देखील टेकाळे हे आजही उजळ माथ्यानं महसूल विभागात कार्यरत आहेत आणि आज देखील भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करत आहेत. यावरून महसूल प्रशासन सुस्त आणि टेकाळे भ्रष्टाचारात व्यस्त असे भयंकर घाणेरडे चित्र महसूल विभागात दिसून येत आहे. आता तर महसूलच्या अधिकाऱ्यांनीही बेशरमपणाचे कातडे अंगावर पांघरून घेतलं आहे. त्यामुळे त्यांच्यातील संवेदनशीलता आणि ज्या शासनाचा आपण पगार घेतो त्या शासनाप्रती आपली निष्ठा ते विसरून गेलेत.
या प्रकारामुळे महसूल विभाग दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात बदनाम होत चाललाय. महसूलचे अधिकारी जरी गेंड्याचे कातडे पांघरून बसलेले असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र जनतेप्रती आपली बांधिलकी जोपासत भ्रष्टाचारावर प्रहार करीतच राहणार आहे. जोपर्यंत टेकाळ्यांसारखी भ्रष्टाचाराची बेशर्मी कीड महसूल विभागातून नष्ट होत नाही आणि महसूल विभाग स्वच्छ होत नाही, तोपर्यंत याविरोधात लढतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.